फ्लाईटमध्ये बसून उडान भरायची वेळ झालेली आहे आणि आमचे सगळे ग्रुप मेंबर येत आहेत मागून वन बाय वन करून फ्लाय विथ रंजितासोबतची. आणि ही सिंगापूर मलेशियाची सेकंड ट्रिप आहे. या ट्रिपमध्ये रोहन नाही आहे, रंजिता आहे सोबत. चला, आता आम्ही नुकता फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत.
Lavatories.
कसं वाटतंय? थोड्या वेळात पोहोचणार आहोत आपण.
मस्त वाटतंय.
Thank you for your attention.
आता एक छान
आता तर सुरुवात झाली आहे आणि hopefully आपली
Refer to the safety card located in the seat pocket in front of you for more information.
Trip मस्तच
tour छान हो.
On behalf of Singapore Airlines, we hope you have a great time on board as well as in Singapore or anywhere else in the world we take you.
होणार, छान होणार. आणि आम्ही ते तिघ जण आता बसलेलो आहोत आणि छान मस्त Headphone दिले आहेत त्यांना, सर छान पिक्चर बघा एखादा, नाही तर शांत झोपा. एक झोप होईल शांत मस्त, है ना?
नक्की नक्की. हो.
हे सगळं बघायचं आपल्याला.
हो.
हे बघा, हे जे जे दाखवतात ना टीव्ही मध्ये ते सगळं आपल्याला बघायचं. हा, अशा प्रकारे सकाळ झालेली आहे. शुभ सकाळ मंडळी. आणि सिंगापूरला आम्ही पोहोचलेलो आहोत. उतरायची वेळ झाली आहे. Bye bye, thank you. चला चला चला. कसा झाला प्रवास? व्यवस्थित ना?
मस्त, हो, व्यवस्थित.
काय त्रास नाही झाला ना प्रवासात?
नाही नाही नाही.
व्यवस्थित झालाय प्रवास? चला चला, बाकीचे मेंबर येत आहेत, आपण पुढे थांबूया. इथे अलाउड नाही मध्येच थांबणं ना. या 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 या. आता नुकताच आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या बस जवळ. मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची फ्लाय विथ. आणि इथे खूप छान छान सगळे फोटो काढत आहेत. हे बघा, फोटोग्राफर थांबलेला आहे फोटो काढण्यासाठी. तर आता इथून तर आम्ही वॉटरफॉल पाहून निघालेलो आहोत. लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलेलो ना तेव्हा आम्हाला हा वॉटरफॉल पाहायला मिळाला नव्हता, कारण आम्ही खूप लवकर आलो होतो. आणि आता टायमिंग जो आहे इकडचा वॉटरफॉलचा तो 11 वाजताचा आहे. तर मग तुम्ही कधी याल तर तुम्ही याल तर काय crazy foodie ranjita सोबतच यायचे तुम्हाला, बरोबर की नाही? हा, मग काय रंजिता सोबत असला की मग तुम्हाला घेऊन येऊच आम्ही इकडे दाखवण्यासाठी वॉटरफॉल असं. तर चला आता नेक्स्ट लोकेशन तिकडे पोहोचायचं आपल्याला, तिकडे काय बघायचं ते पाहूया. चला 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 चला. सिंगापूरमध्ये फिरण्यासाठी पुढचे 3 दिवस ही बस असणार आहे आमच्यासोबत. आणि त्या मस्त टकाटक चकाचक अशी बस आहे. बसचा नंबर आहे 4466. नवीनच आहे ही बस, 5च महिने झालेत घेऊन.
आवडला का? खुश झालात ना? बस, आप खुश तो मैं खुश. चलो, तर सिंगापूर ट्रिप मधला पहिलं लोकेशन कसं वाटलं? आवडलं का? फोटो काढले ना सगळ्यांनी? आ पैसा वसूल. चला, अभी तो शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
Okay, how's your nice, Acha? Okay, so now we are going to city tour, but before we go to the Merlion Park, we will be going one round Suntec City to see the Fountain of Wealth. Okay?
मर्लायनचं location पाहून झालेलं आहे, छान छान फोटो काढून झालेले आहे. आता जायचं आहे जेवायला. चलो, आता खूप जास्त भूक लागलेली आहे आणि झोप पण येते आहे. तर आता थोडंसं अजून आजूबाजू लोकेशन बसमधूनच दाखवणार आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत सगळेजण जेवायला. आता आम्ही आलेलो आहोत चायनीज टेम्पलमध्ये आणि हे 180 वर्ष जुनं आहे. 180 वर्ष जुनं अशा ह्या टेम्पलमध्ये आम्ही आलेलो आहोत आता. आणि इथे त्यांनी सांगितलेलं आहे की तिकडनं 3 अगरबत्त्या घ्यायच्या, वरती आकाशात पाहायचं, स्वतःची विश बोलायची, नंतर पुढे मूर्तीजवळ पाहायचं, स्वतःची विश बोलायची आणि तिथे ती अगरबत्ती लावायची आहे. तर आता सगळेजण विश मागतायत. हे बघा, अंडी जाताना दिसतायत का? आ मग आज काय खायचं? आज काय खाणे काय? अंडा पुरी भाजी का? चायनीज सांगितलंय ना, चायनीज तुमच्यासाठी. चला इथनं इथनं या. आणि आजच्या जेवणामध्ये सांगितलेलं सगळ्यांनी की आजचं जेवण चायनीज आहे. आता काय करू शकत नाहीत, तुम्हाला तर माहिती आहे सिंगापूरला जेवणाचे किती टेन्शन असतं, ते जेवणाचे किती हाल असतात ते. ते चला चला, आज चायनीज आज जरा समजून घ्या. आणि गुरुवारी काय आज बरेच जण आहेत जे व्हेज खाणारे आहेत, मग त्यांना सांगितलं अंड बाजूला करा आणि खाऊन घ्या आजचा दिवस, असं सांगितलंय. चला चायनीज खायला चला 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 चला.
आम्ही शाकाहारी हे काय आहे ना यांच्याकडे मिळते.
आ त्यांच्यासाठी म्हणलं, आपल्यासाठी आज शाकाहारी नाही आहे, आज तो अंडाही खाना पडेगा.
चायनीज असं बाहेर येतं ते असं काठीने धरून.
अरे देवा, मग आता बघा आता काय सोय केली ती तुमच्यासाठी.
शाकाहारीच आहे हो.
शाकाहारी नाहीये तर त्यांच्यासाठी आपल्यासाठी नॉनव्हेज बनवले.
सगळ्या देवाचं नाव घेऊन झालं.
अच्छा, सगळ्या देवांचं नाव घेऊन झालं का? का बापरे.
अहो पण तुम्ही रंजिता सोबत आलात, म्हणजे खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय होणारच. कसं आहे चायनीज? कसं आहे?
एकदम मस्त चायनीज ना. <laughs> छान आहे, छान आहे.
छान आहे ना? मी आज जेवणामध्ये सगळ्यांना सांगितलं की चायनीज आहे. आणि आजचा मेनू पहा, आ हा हा, क्या बात आहे. अस्सल मराठमोळा असा मेनू आहे मस्त.
मी बाहेर तेच इमॅजिन केलेलं, चायनीजच मिळणार आहे.
आज तेच इमॅजिन केलं काय?
आणि मी आता व्हेज खाते आहे पण.
Good good good. आरामात जेवून घ्या. आज आमचं सिंगापूरमधलं पहिलं जेवण आहे आणि जेवणाचा मेनू काय आहे तर आहे मस्त छान असं श्रीखंड. हे बघा, श्रीखंड, कैरीचं पन्ह, चपाती, बटाटा वडा आणि त्यासोबत या दोन चटण्या आहेत, लाल चटणी, हिरवी चटणी, पुरी, सफेद rice, white rice, plain rice, biryani rice आहे. आणि इकडे दाल तडका, वाल उसळ, हा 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 हा, क्या बात आहे. आणि इथे आहे गोबी मटार, काकडी, टोमॅटो, ऑनियन, लोणचं, मिरची, काय खायचं आहे, पापड. आणि इथे आहे चिकन मसाला. क्या बात आहे. तर हा आहे आजच्या जेवणातला menu. How is the food?
No, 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 no. Go, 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 go.
Good good good. जेवण झालेलं आहे सगळ्यांचं आणि आता आम्ही आलो आहोत आमच्या हॉटेलला, मर्क्युरी हॉटेल. तर बसले सगळे, वेट करत आहेत. आता रूमच्या चाव्या दिल्या जातील आणि सगळे आपापल्या रूममध्ये जातील, थोडा वेळ आराम करतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी भेटू. आणि माझा घसा नेहमीप्रमाणे जायला सुरुवात झालेली आहे. काय म्हणतो, जेवण कसं होतं आजचं?
Super super.
आवडलं?
खूप मजा आली. आणि नेहमीसारखी चांगली क्वालिटी होती.
ते महत्वाचं आहे.
नो टेन्शन. हा, नो टेन्शन.
आता नुकताच आमचं चेक इन झालेलं आहे, तर रूम टूर आपण करूया. तर चला बघूया आपली सिंगापूरमधली रूम कशी आहे ती. चला, सिंगापूरमध्ये रूम थोडे छोट्या छोटे असतात. ड्रायर, पहिलंच ड्रायर दिसलेलं आहे, मिरर आहे, TV आहे, सगळंच आहे. मोठा बेड आहे छान. आणि इथे आहे पाण्याची सोय, drinking water, premium filter drinking water, wash करण्यासाठी वॉटर आहे, ग्लास ठेवलेले आहेत, हँडवॉश ठेवलेले आहे आणि बाजूला लागूनच वॉशरूम आहे, टॉयलेट बाथरूम. तर मोठा आहे, छान मस्त स्पेशियस आहे आणि बेड आहे. वा वा, क्या बात आहे. टीव्ही पण आहे, लॉकर पण आहे, फ्रीज पण आहे. क्या बात आहे. मस्त बाल्कनी दिलेली आहे आणि ही आहे बाल्कनीच्या बाहेर मस्त हा असा छानसा बसण्यासाठी, आराम करण्यासाठी पाळणा दिलेला आहे. क्या बात आहे. चला बसतेच आता. आणि इथे एका बाजूला दिलेत, एका बाजूला नाही दिले. ते बघा, त्या बाजूला आहेत, त्या बाजूला नाही आहेत. आ हा हा, क्या बात आहे.
इथे इथे झोपून जाईल. मी असं पण पंखा मिस करत होती. मला ना फॅनची हवा हवी असते झोपताना, तर मी पंखा मिस करत होती. तर मी आता अशी बाल्कनीमध्ये झोपू शकते मस्त. एकला चू सदाशिव. तर मंडळी, तुम्हाला देखील सिंगापूर मलेशियाची ट्रिप बुक करायची आहे का? ट्रिप बुक करण्यासाठी 9170703970 वरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा आणि तुमची देखील सिंगापूर मलेशियाची ट्रिप तुम्ही नक्कीच बुक करू शकता. त्यासोबत आपली व्हिएतनामची ट्रिप लॉन्च झालेली आहे. तर व्हिएतनामला आपण जातोय जानेवारीमध्ये. थायलंडची बुकिंग सुरू झालेली आहे. तर तुम्हाला थायलंडला, व्हिएतनामला, दुबईला कुठे जायचं असेल तर पटापट ट्रिप बुक करा, कारण बुकिंग सुरू झालेले आहेत. विलंब करू नका. आणि फ्लाय विथ ranjita tours म्हणजे खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय. आणि माझे डोळे असे मिटत आहेत कारण समोर ऊन आहे ना, त्याच्यामुळे. चला आता मी फ्रेश होऊन भेटते संध्याकाळी, डायरेक्ट संध्याकाळी. सकाळ झाली, चिखलू उठला. सकाळ नाही झाली, संध्याकाळ झालेली आहे. आणि संध्याकाळ झाल्यामुळे मग मी आता निघालेले आहेत. आम्ही आता परत आलेलो आहोत जेवायला. दुपारी जेवलो, गेलो हॉटेलला, मस्त रेस्ट केली आणि त्याच्यानंतर आता पुन्हा संध्याकाळ झाली. आता जेवणार आणि मस्त शॉपिंगला जाणार, आजूबाजूला थोडंसं शॉपिंग वगैरे करून घेणार आणि त्याच्यानंतर मस्त रेस्ट करणार. आणि उद्या आम्ही जाणार आहोत युनिव्हर्सल स्टुडिओ, माय फेवरेट. मला खूप आवडतो, तुम्हाला पण आवडतो ना? मग करून टाका पटकन सिंगापूरची ट्रिप बुक. काय विचार करताय? 9170703970 या क्रमांकावरती कॉल करा आणि व्हॉट्सअप करा आणि तुमची ट्रिप बुक करून घ्या. ठीक आहे, तर चला आता पटापट जाऊया आपण. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये काय काय आहे ते बघूया आपण. चला. काय पण तुम्ही काय सिंगापूरला आलेला आहात आणि काय जेवणात काय आज तुमच्या?
सोबत आलो आपण सिंगापूरला आला. पुणेरी पुणेरी भेसळ, पुणेरी मिसळ, दही मिसळ, रायता, मसाले भात, बुंदी बुंदी रायता,
पुणेरी मिसळ, पुणेरी मिसळ, मसाले भात आणि बघा गुलाब नाही काय बुंदी रायता आहे, जिलेबी आहे, डाळ, बटाट्याची भाजी.
जलबी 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 फाफडा, जलबी फाफडा, जलबी फाफडा मजा.
मजा आहे तुमची. चहा कॉफी पण आहे.
हा हा, चाय कॉफी. आम्ही कोणाच्या टूर सोबत आलो?
हा, कुणाच्या कुणाच्या नाव सांगा, नाव सांगा.
हा हा, रंजिता रंजिता रंजिता.
हा, फ्लाय विथ ranjita. मग नाव नाही सांगितलं. चला जेवून घ्या, जेवून घ्या. तुम्ही नाही जेवलात अजून? घेताय ना?
कॉफी घेते मी आता.
नाही, कॉफी पहिली पाहिजे. आज जरा कॉफी मिळाली असेल तर बरं वाटलं असेल ना?
बरोबर.
कॉफी मिळाली का? जे जे चहा लवर असतात ना त्यांना चहा आणि कॉफी.
बोलत होती काय कुठे चहा नाही पिली सकाळपासून.
हा, अशी हाय सोय, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. यावेळेस मी असा बरोबर प्लॅन विचार नाही नाही चहा पाहिजे, चहा पाहिजे. आणि आपले काही मेंबर आता बसलेले आहेत जेवायला. नाही नाही, जेवून घ्या, मस्त भेळ खा तुम्ही.
नाश्ता आणि जेवण एकत्रच आहे आज.
नाश्ता आणि संध्याकाळचा नाश्ता आणि जेवण सगळं एकत्र. हा, आरामात आरामात जेवा, काही काही नाही आपल्याला.
छान आहे जेवण, एक नंबर, मस्त, एकदम मस्त.
छान आहे आजचं जेवण. मसाले भेळ पण आहे, भेळ पण आहे बघा. आणि सगळेजण जेवण घेत आहे. जेवणात मी तुम्हाला दाखवतेच प्रॉपर काय काय आहे ते. स्वीट मध्ये आहे जलेबी आणि टी आणि कॉफीची सोय आहे, बटर मिल्क आहे, चपाती आहे, भेळपुरी आहे, हे बघा मस्त पुरी आहे गरमागरम, प्लेन राईस आहे जेवणामध्ये, मसाले भात आहे. घ्या ना तुम्ही, नाही नाही घ्या, तुमच्यासाठीच आहे. दाल तडका आणि इथे आहे मटकी उसळ, मटकी उसळ आहे, बटाट्याची भाजी आहे आणि इथे आहे बुंदी रायता, आज बुंदी रायता, पापड, लोणचं आणि चिकन टिक्का मसाला आणि मिरची हवी असेल तर थोडं तिखट बिखट, काय बरोबर की नाही?
हो.
हो चला तुमचं चालू द्या, घ्या तुम्ही. शॉपिंग झाली आहे सगळ्यांची? झाली का शॉपिंग? हा, केवढी शॉपिंग केली? भरपूर शॉपिंग झालेली आहे सगळ्यांची. आणि आता आम्ही शॉपिंग करून चाललोय हॉटेलला, वॉकिंग टॉकिंग करत, वॉकिंग टॉकिंग. काय हळूहळू पोचूया, चालत चालत चालत. कसली घाई आपल्याला, आता झोपायचंच आहे आपल्याला. उद्या सकाळी जरा लवकर उठायचंय, झोपायचंय. आजी पण झाली थोडीशी.